तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पण शेतकऱ्या जोड आलेला आहे. दाताला सहा सहा जो दाती आहेत मित्रांनो, जो- जोडीची पाहू शकता तुम्ही. समोर घ्या. तर जोड मित्रांनो एकच नंबर आहे, अंगात पण हाईटला पण एकसारखा जोड आहे. तर सहा सहा दातामध्ये जोड आहे. तर बाबा तुमचं नाव काय?
बालासाहेब.
गाव कोणतं आहे?
हटकरवाडी.
हटकरवाडी या ठिकाणी शेतकऱ्या जोड आलेला आहे मित्रांनो बाजारामध्ये. तर सहा सहा दातामध्ये आहे ना?
हा सर.
तर बाबा किंमत काय ठेवली आहे या जोडीची?
यायची एक साठ.
एक लाख साठ हजार रुपये किंमत ठेवलेली आहे मित्रांनो. तर कमी जास्त होईल ना बाबा?
होईल की.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
फोन नंबर मला सांगायचं सांगायचं नाही.
नाही का?
आधी हो,
हटकरवाडी मित्रांनो या ठिकाणी गावचे जोड आलेला आहे. तर क्वालिटी पाहू शकता, एक लाख साठ हजार रुपये किंमत ठेवलेली आहे. समोर घ्या. जोड मित्रांनो एकच नंबर आहे. पाठीमागे पाय पण पाहू शकता तुम्ही. कामाची कामाची गॅरंटी बाबा?
सगळी गॅरंटी.
कामाची संपूर्ण गॅरंटी आहे.
ठेवायची गॅरंटी, बसायची गॅरंटी, झुलायची गॅरंटी,
संपूर्ण गॅरंटी आहे. कोणाला पाहिजे असेल तर न तर मित्रांनो नंबर घ्या, शहाऐंशी शहाऐंशी झिरो पाच एकसष्ट एकोणचाळीस बावन्न. मित्रांनो हा नंबर आहे, हा नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बाबा किंमत कमी जास्त होईल ना?
होईल होईल.
खूप चांगला जोड आहे मित्रांनो, जोड पाहू शकता. सात दातामध्ये आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. हटकरवाडी या गावचा जोड आहे, शेतकऱ्या जोड आहे. तर शेतकऱ्या जोड तुम्हाला तर माहितीच असते मित्रांनो, संपूर्ण कामाची गॅरंटी असते,
बसके झुले सगळं.
संपूर्ण कामाची गॅरंटी आहे.
राम राम.
किंमत काय ठेवली दादा? बेचाळीस. दाती कशी आहे? दोन दातामध्ये गोरा आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी मित्रांनो, एकटा गोर कोणाला पाहिजे असेल तर भेटून जाईल तुम्हाला. कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. दोन दातामध्ये आहे मित्रांनो. तीन जो दोन जोड आणलेले, एक गोर आणलेला आहे. त्या याची विचारतो किंमत. दादा किंमत काय सांगली याची?
कोणाची किंमत सांगा.
पंच्याऐंशी. दाती कशी आहे दादा?
बोला बोला.
पंच्याऐंशी हजार रुपये किंमत ठेवलेली आहे. तर दाती काय?
दाताला आदत आदत.
दा- दातामध्ये मित्रांनो आदत आहे. तर कामाची गॅरंटी दादा?
पूर्ण गॅरंटी देऊ कामाची.
कामाची संपूर्ण गॅरंटी आहे.
हो, एकदम शांत बाई.
शांतात ना एकदम? तर मित्रांनो जोड पाहू शकता, एकच नंबर आहे. हाईटला पण अंगात पण एक एकसारखा जोड आहे. तर तुमचा फोन नंबर सांगता.
शहाण्णव सदतीस ब्याण्णव तेवीस अठ्ठावन्न.
हा कमी जास्त होईल ना किंमत?
होईल होईल. दाखवा आता गोरी पोरी.
समोर घे दादा, समोर कुठं. तर मित्रांनो क्वालिटी पाहू शकता, पाठीमागे पाय पण एक नंबर आहे. तर कोणाला जोड पाहिजे असेल तर अवदातामध्ये आहे, तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. अशी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले व्हिडिओ तुम्हाला मी आपल्या Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल दाखवत असतो. मागालचा पण व्हिडिओ टाकलेला आहे, सोळा हजार काहीतरी यूज आलेले आहेत मित्रांनो, तुम्ही जाऊन पाहू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता गोरा आहे, अवदातामध्ये गोरा आहे. कोणाला पाहिजे असेल तर काय सांगितलं दादाची किंमत? पंचवीस हजार किंमत ठेवलेली आहे. गावरान आहे ना? पंचवीस हजार किंमत ठेवलेली आहे. फोन नंबर सांगतो.
एकोणनव्वद नव्याण्णव ऐंशी अठ्ठेचाळीस चौवेचाळीस.
एकच आणले का आज? एकच आणलेलं आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. पंचवीस हजार रुपये किंमत ठेवलेली आहे. यांच्यापाशी मित्रांनो खूप चांगल्या क्वालिटीचे बैल असतात. उद्या मित्रांनो बैलपोळा आहे, तर तुमच्याकडे बैलपोळा कोणत्या गावामध्ये साजरा करतात ते मला सांगा. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता बाजार थोडा कमी भरलेला आहे. आता तुम्हाला मी व्यापाऱ्याचे बैल दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. यांच्या दावणीला खूप चांगल्या क्वालिटीचे बैल असतात. तुम्हाला यायचं खरेदी करण्यासाठी यायचं असेल तुम्ही परभणी खंडोबा बैल बाजारामध्ये या. त्या त्यांनी संपूर्ण या बैलाची काय किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर किंमत काय सांगली याची?
त्याची किती वाला गावी? सव्वा लाख ते सहा आहे.
सव्वा लाख रुपये किंमत सांगली. दाती कशी आहे? दाताला मित्रांनो सहा लाख रुपये सहा सहा आहे आणि सव्वा लाख रुपये किंमत ठेवलेली आहे. जोड पाहू शकता, एकच नंबर आहे. हाईटला पण उम्मटे आउटाची गॅरंटी, संपूर्ण कामाची गॅरंटी आहे.
उभा अवताची गॅरंटी.
तर याची काय किंमत ठेवली?
ह्याची सव्वा लाख सांगितली.
याची बी सव्वा लाख आहे. दाती कशी आहे?
दोन चार.
दोन चार दातामध्ये आहे. कामाची संपूर्ण गॅरंटी आहे.
हो, हात नाही लावला.
तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना तुमच्या संपूर्ण बैलाची?
हो, कमी जास्त होऊन जाईल. हो.
त्या ठिकाणी मित्रांनो खूप चांगले बैल आलेले आहेत आपले परभणी खंडोबा बैल बाजारामध्ये व्यापाऱ्याचे बैल आहेत. त्या जोडीची काय?
एकाचे पासष्ट हजार.
एकाची पासष्ट का? दाती कशी आहे?
दोन दात.
याचे पासष्ट हजार किंमत ठेवली. दाती कशी आहे?
दोन दात.
दोन दातामध्ये कामाची गॅरंटी.
हो, कामाचे उभाटे आणलेले ते.
त्या जोडीची काय सांगली?
त्याचे किती सांगायचे? त्याचे एक पाच.
एक लाख पाच हजार किंमत सांगली मित्रांनो. तर एक तर या ठिकाणी संपूर्ण दोन दोन दातामध्ये आहे.
हे दोन दोन दात आहेत.
तर कोण कोणाला पाहिजे असेल तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा मला.
त्र्याण्णव त्र्याहत्तर पंचवीस नव्वद सत्तर.
त्र्याण्णव त्र्याहत्तर पंचवीस नव्वद नव्वद सत्तर. मित्रांनो कमी जास्त होईल ना किंमत?
हो, कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल मित्रांनो. कोणाला या दावणीची बैल पाहिजे असेल तर तुम्ही या. यांची दावण मित्रांनो आपल्या खंडोबा बैल बाजारामध्ये खूप मोठी दावण असते. घरून पण नेऊ शकतो. तुमचा ॲड्रेस सांगा.
धनगर टाकळी, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
तर मित्रांनो धनगर टाकली या ठिकाणचे व्यापारी आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता. पूर्णा तालुका आहे मित्रांनो, परभणी जिल्हा आहे. तर मित्रांनो या ठिकाणी परभणी खंडोबा बैल बाजार थोडा कमी भरलेला आहे. उद्या बैलपोळा असल्यामुळे या ठिकाणी बाजार भरलेला नाही मित्रांनो. या ह्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला बैल बाजार आणि गाय बाजार दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी शेतकऱ्याचे खूप चांगल्या क्वालिटीचे गाय आलेले आहेत. संपूर्ण गायची काय किंमत आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. दादा किंमत काय ठेवली याची? पासष्ट हजार रुपये किंमत ठेवलेली आहे. याच्या खाली काय आता? गोर आहे. आणि दूध काय चालू आहे? पाच पाच लिटर दूध चालू आहे मित्रांनो. दोन टायमाचं दहा लिटर दूध आहे. आणि किती वितान आहे दादा?
आता जो दुसऱ्या तिसऱ्या नाही,
तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. किती गाय आणल्या? दोन आणल्यात का?
दोन आणल्या.
हिची काय किंमत ठेवली?
पासष्ट.
पासष्ट हजार रुपये किंमत ठेवलेली आहे मित्रांनो. आडेलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. हिच्या खाली काय आता? गोरा आहे का? गोरा आहे मित्रांनो. तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना? दूध काय हिचं चालू आता? बारा लिटर दूध चालू आहे. एका टायमाचं दोन दोन टायमाचं मित्रांनो बारा लिटर दूध ठेवलेलं आहे. म्हणजे चालू आहे हिचं. आणि तुमचं आता गाव कोणतं आहे?
गणपूर.
नाव काय?
विजय काळबंडे.
तर किंमत कमी जास्त होईल ना?
हो.
तुमचा फोन नंबर सांगा.
नव्वद बावीस ऐंशी पंचेचाळीस पंचेचाळीस.
हा मित्रांनो हा नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल. शेतकऱ्याचे गाई आहेत. हिला बारा लिटर दूध चालू आहे दोन टायमाचं आणि हिला दहा लिटर आहे. एकच नंबर गाई आले मित्रांनो बाजारामध्ये, शेतकऱ्याचे गाय आहेत. संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला मी गाय दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, खूप म्हणजे परभणीचे गाईचा व्हिडिओ बाजार बाजाराचा व्हिडिओ दाखवा. त्या ठिकाणी समोर पाहू शकता तुम्ही गावरान गाय आहे मित्रांनो. गायची क्वालिटी एकच नंबर आहे. तर गाभण आहे का?
हो दादा.
किती महिन्याचे गाभण आहे?
अं, हे आता दिवस झाले तिचे.
दिवस झालेले आहेत.
हां.
तर दादाची किंमत काय ठेवली?
तिची किंमत सांगायची पस्तीस.
सांगायची पस्तीस. आणि किती वितान आहे?
हे दुसऱ्या नाही.
दुसऱ्या वितान. आधीच्या वितान दूध काय दिलेलं आहे?
तीन तीन हे दीड दीड लिटर दिलेले.
दीड दीड लिटर दिलेलं आहे मित्रांनो. गावरान गाय आहे. गा गावरान गायचं दूध तर थोडं कमी असते. क्वालिटी मित्रांनो गायची एकच नंबर आहे. तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच पंचवीस झिरो आठ झिरो तीन.
किंमत कमी जास्त होईल ना?
हा, होईन जाईन दादा.
हे गोरे तुमचे आहेत का?
गोरे यायची.
मित्रांनो गोरे पण खूप चांगल्या क्वालिटीचे गोरे आलेले आहेत या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर दादा काय किंमत ठेवली आहे जोडीची?
दोन्हीचे पंचेचाळीस हजार म्हणजे
पंचेचाळीस हजार रुपये किंमत सांगायची आणि द्यायची केवढ्याला?
चाळीस.
द्यायच्या हिशोबाने देऊ.
मित्रांनो सौद्यामध्ये कमी जास्त होईल. तर जोड पाहू शकता, अवधातामध्ये वस्त्र आहेत. अं, तुझं गाव कोणतं आहे दादा?
गाव माख.
तर तुझा फोन नंबर सांग.
त्र्याऐंशी एकोणतीस सव्वीस बारा चौऱ्याऐंशी.
तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता खूप चांगल्या क्वालिटीचे गाय आलेले आहेत. प्रत्येक बाजारावर प्रत्येक बाजारामध्ये गायचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर असतोय. तर मित्रांनो आपले आज सत्तावीस हजार सत्तावीस हजार सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या गाय दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तुमची काय किंमत ठेवली पाहिजे?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार रुपये किंमत ठेवलेली आहे. किती वितान आहे का दादा ही?
दुसऱ्या नाही, दुसऱ्या.
दुसऱ्या वितान आहे. आधीच्या वितान दूध का दिलेलं आहे?
हा, सात सात काढलेले, चौदा लिटर.
चौदा लिटर दूध काढलेलं आहे मित्रांनो एका दिवसाचं. तर तुमचा फोन नंबर सांगा.
तर अठ्ठावन्न ब्याण्णव झिरो सहा बारा.
सत्तर अठ्ठावन्न ब्याण्णव झिरो सहा बारा. आणि ही तुमची आहे का मित्रांनो? तर मित्रांनो तुम्हाला फक्त मी शेतकऱ्याची म्हैस गाई दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, व्यापाऱ्याच्या गाई दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. समोर फक्त पाहू शकता या क्वालिटी म्हणजे व्यापाऱ्याच्या गाय आलेल्या आहेत. तर चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. तर उद्याचा बैलपोळा आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. सत्तावीस हजार सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहे.